दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यांना सोमवारी सकाळी 10:15 वाजता सोलापूर जिल्ह्यात धर्मपुरी येथे प्रवेश केला. या प्रसंगी सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, जिल्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष नवले, खासदार धैर्यसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील, माजी आमदार रामहरी रुपनर, आमदार उत्तम जानकर, माजी आमदार राम सातपुते, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पालखीचं स्वागत केलं. यावेळी पुष्पवृष्टी करत टाळ्या वाजून पालखीच्या आगमन झालं. तसंच ढोल ताशा बँडच्या गजरामध्ये देखील स्वागत करण्यात आलं.
या पालखी सोहळ्याचं स्वागत आपण माऊलींच्या पालखी सोहळ्याचं स्वागत.
या प्रसंगी साताऱ्याचे जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी नागराजन यांनी पालखीला निरोप देत सोलापूर जिल्हा प्रवेशाच्या वेळी उपस्थिती दर्शविली. सोमवारी रात्रीचा मुक्काम नातेपुते येथे होणार आहे. पालखी सोहळ्यासह मुलाखतीचं ऑन the spot सूत्रसंचालन केलं आहे the news plus चॅनलचे विशेष प्रतिनिधी जयपाल खेडकर यांनी.
तर दर्शक हो, आपण पाहतो की सकाळचे 10:15 वाजत आलेत आणि वारकरी बांधवांच्या तसंच सर्व जिल्हा प्रशासन असेल, पालकमंत्री असतील किंवा अनेक आपली राजकीय जी मान्यवर मंडळी आहेत, या सर्वांच्या या उपस्थितीमध्ये जंगी असं स्वागत या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आपल्या सोलापूर जिल्ह्यात होताना आपण आता पाहतोय. आणि ही पालखी आज अशाच पद्धतीनं सोलापुरात दरमजल मजल दरमजल करत पंढरीकडे प्रस्थान ठेवणार आहे. आज मला वाटतं की नातेपुते येथे या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचा हा मुक्काम असणार आहे. आणि याच पद्धतीनं उद्या म्हणजे आपण म्हणू शकतो मंगळवारी 1 जुलै रोजी जे काही आपली सराटी आहे म्हणजे अकलूजमध्ये पुणे जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यामध्ये जगद्गुरू संत तुकाराम माऊलींच्या पालखीचं हे देखील आगमन उद्या 1 जुलै रोजी होणार आहे. त्या देखील सोहळ्याचा आपण आनंद घेणार आहोत. आणि
यानंतर पुढील प्रवासासाठी पालखी मंगळवारी सकाळी मार्गस्थ होईल.
आता आपण बरेच वर्ष झालं, म्हणजे तुम्ही सांगितलं की वेगवेगळे संदेश तुम्ही पर्यावरण रक्षणाचे देताय, तर प्रत्येक वेळी वारीला येत असताना तुम्ही जे समाज प्रबोधन करता त्याचा काही फायदा किंवा त्याचा काही परिणाम पुढच्या वारीत तुम्हाला दिसतो का, याबाबत काय?
हा, नक्कीच दिसतो. सुरुवातीला आम्ही असे विषय ठरवून घेतले होते की सुरुवातीला आपण थर्माकोलच्या पत्रावळींचा वापराबद्दल बोलणं किंवा प्लास्टिकचे द्रोण, प्लास्टिकच्या पत्रावळी याचा वापर कमी करा या विषयावर आम्ही जास्त भर दिला आणि प्रत्येक दिंडी दिंडीमध्ये जाऊन आम्ही अशा प्रकारे कार्यक्रमातून त्यांना प्रबोधन केलं.
हम्म, हम्म. हम्म. बर. हम्म. बर.
तर खरंच आता पुन्हा आमच्या पानांच्या पत्रावळींचा वापर आम्हाला दिंडीमध्ये पाहायला मिळतोय.
हम्म.
पानांचे जुने जे द्रोण होते आमचे पत्रावळी, त्या आम्हाला पुन्हा आता पाहायला मिळत आहेत.
अच्छा. हम्म.
त्यानंतर प्लास्टिकचा जो वापर होत होता तो पण कमी झालेला आहे.
हम्म. बर.
लोकांची जुनी पद्धत होती शबनमच्या पिशव्या वापरण्याची, कापडी पिशव्या, त्या आता पुन्हा कुठेतरी लोकांच्या गळ्यामध्ये शबनमच्या पिशव्या आम्हाला दिसायला लागल्या आहेत.
हो हो हो. बर.
जी सॅक वापरण्याची पद्धत होती ती पण पुन्हा आता पुन्हा कमी कमी होत चाललेली दिसतीये आणि म्हणून आम्हाला हा परिणाम जाणवतोय.
हम्म, हम्म.
त्यानंतर गेली 10 ते 11 वर्ष झाली आम्ही वृक्षांबद्दल सुद्धा जनजागृती करतोय.
हम्म.
तर वृक्षारोपण पण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, परंतु वृक्षारोपण कोणत्या झाडांचं केलं पाहिजे, मोठे बुंदे असलेले वडाचे झाड, पिंपळाचे झाड, असे मुख्य तत्व जे आहेत त्याच्यामध्ये असे 5 महत्वाचे जे वृक्ष आहेत मोठ्या बुंद्याची, ते झाडं लावण्याची जी पद्धत आता लोकांमध्ये वाढलेली आहे.
हम्म.
आणि मला वाटतं निश्चित या वारीमध्ये आम्हाला त्याचा परिणाम जाणवला की मे महिन्यापासूनच आमच्याकडं पावसाने आम्हाला गारवलेलं आहे.
बर बर. हम्म. हो, तर नक्कीच खूप छान असा उपक्रम किंवा एक सामाजिक उपक्रम तुम्ही राबवताय, तर याबाबतचं एक सादरीकरण आम्हाला नक्की ऐकायला आता आवडेल.
धन्यवाद. मला सादरीकरण करायला आवडेल की आम्ही भारुडकार आहोत, त्यामुळं संतांच्या वाङ्मयामध्ये इतकं काही भरलेलं आहे, त्याच्यातूनच आम्ही प्रबोधन करू शकतो.
हम्म, हम्म. बर.
आणि हाच विषय घेऊन आम्ही पर्यावरणाच्या माऊलीच्या एका अभंगातून आम्ही ते भारुडाच्या रूपातून सादरीकरण करत आहोत यावर्षी.
हम्म.
तर माऊलींचा हा अभंग आहे, जनीवनी हरी आहे निरंतरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 आहे निरंतरी, आहे निरंतरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी.
हम्म.
अहो जनीवनी हरी आहे निरंतरी, बोलली वैखरी मुखे, जनीवनी हरी आहे निरंतरी, बोलिली वैखरी व्यास मुखे. अहो चहो देहाग्रासी व्याला तत्वे तत्वेसी, हरी विराटेसी एक वृक्ष. माऊली म्हणतात या वाटेवरून जाताना विराट अशा वडाच्या झाडाच्या मध्ये, पिंपळाच्या झाडाच्या मध्ये मला हरीचं दर्शन होतंय आणि तेही कोणतं विराट रूपाचं दर्शन होतंय. नाहीतर माऊली मला सांगा, वाटेने जाताना आपल्याला किंवा त्या वृक्षांमध्ये कुठे ऑक्सिजनचा सिलेंडर ठेवलेला आहे का हो? पण नैसर्गिक ऑक्सिजन देणारे आमचे हे वृक्ष, ज्यामध्ये आमचा हरी आहे आणि त्यांनी आमच्या या श्वासाची सोय करून ठेवलेली आहे, असा माझा हरी आम्हाला नैसर्गिक श्वास घ्यायला मदत करतो. नाहीतर आम्हाला कोरोनाने दाखवून दिलं, कृत्रिम ऑक्सिजन मिळवण्यासाठी किती धडपडत होतो, परंतु या वृक्षांचं महत्व आम्हाला कळलं पाहिजे. अहो चहू देहाग्रासी व्याला तत्वे तत्वेसी, हरी विराटेसी एक वृक्ष. अहो ज्ञान देव म्हणे वृक्ष ही वृक्ष न होणे. अहो मला फक्त वृक्षच वृक्षामध्ये भगवंत दिसतोय असं नाही, तर प्रत्येक तत्वामध्ये, या पंचतत्वामध्ये, प्रत्येक कणाकणामध्ये मला हरी दिसतोय. अहो चहू देहाग्रासी व्याला तत्वे तत्वेसी, हरी विराटेसी एक वृक्ष. ओ ज्ञानदेव म्हणे वृक्ष ही वृक्ष न होणे, असोनी नसणे सुमनी जैसे. जसा गंध आपल्याला दिसत नाही पण असतो, तसा माझा हरी प्रत्येक कणाकणामध्ये आहे. आणि म्हणून बाबांनो, निसर्ग पूजा ही आमच्या भारतीय संस्कृतीची परंपरा आपण आजही जोपासतोय. आणि म्हणून वृक्षांची तोड करण्यापेक्षा वृक्षांचं संवर्धन करा असं आमची माऊली या रूपकातून सांगते. आणि म्हणून जनी वनी जनी वनी हरी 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 हरी, जनी वनी जनी वनी हरी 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 हरी, आहे निरंतरी आहे निरंतरी, जनी वनी जनी वनी हरी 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 हरी, जनी वनी जनी वनी हरी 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 हरी. हरी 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 जनी वनी जनी वनी हरी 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 जनी वनी जनी वनी हरी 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 हरी. अहो चहू देहाग्रासी व्याला तत्वे तत्वेसी.
या ठिकाणी दरम्यानच्या काळामध्ये सातारचे जिल्हाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
माझा हरी प्रत्येक तत्वा तत्वामध्ये आहे आणि म्हणून माऊली म्हणतात, मला तो कुठं दिसतोय माऊली?
त्याचबरोबर सातारचे सीईओ या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. डीवायएसपी या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
माऊली, तुम्हाला हा हरी कुठे दिसतोय?
त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे SP साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
प्रत्येक तत्वा तत्वामध्ये, कणाकणामध्ये, या वृक्षांमध्ये.
सगळे पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
अहो चहू देहाग्रासी व्याला तत्वे तत्वेसी आणि हरी विराटेसी एक वृक्ष.
फलटणचे प्रांताधिकारी या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सगळे अधिकारी वर्ग यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
ज्याप्रमाणे विराट रूपाचं आमचं वडाचं झाड आहे, पिंपळाचं झाड आहे, तसंच माझा हरी यामध्ये मला विराट रूपाचं दर्शन देतोय. आणि म्हणून बाबांनो, वृक्षांचं पूजन करणं ही आमची भारतीय संस्कृती आहे आणि म्हणून अशी वृक्ष आपण संवर्धित केली पाहिजे हे माऊली सांगताय.
या ठिकाणी नगाऱ्याचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये पालखी सोहळ्याचंही आगमन या ठिकाणी होते आहे. कृपया सर्व वारकऱ्यांना विनंती, आपण सर्वांनी शांततेत सहकार्य करावं.
अहो ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे वृक्ष ही वृक्ष न होणे. फक्त वृक्षच होऊन राहू नका, तर बाबांनो प्रत्येक जीवाचा विचार करा आणि प्रत्येक सुगंधामध्ये, वाऱ्यामध्ये, ऑक्सिजनमध्ये मी आहे याचा तुम्ही भरोसा ठेवा. आणि या कृत्रिम अशा प्लास्टिकला दूर करा आणि नैसर्गिक वस्तूंचा वापर करा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.